भारताचा संविधान गौरव दिन साजरा. प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था, मनपा नाशिक व समस्त मनपा कर्मचारी वृंद यांच्या वतीने राजीव गांधी भवन स्वागत कक्षाजवळ मनपा नाशिक येथे संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था, मनपा नाशिक यांच्या वतीने पुढाकार घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान लिखित प्रास्ताविका कायमस्वरूपी प्रतिकृती ठेवून त्यांचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी संविधानाची शपथ घेऊन आणि पेढे वाटून संविधान दिन साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी संतोष वाघ, गुणवंत वाघ, जयश्री गांगुर्डे, सुनीता बच्छाव, मोसमी जाधव, निखिल तेजाळे, सुषमा उबाळे, मालती गायकवाड, सुनील कदम, अनिता गायकवाड, मनोज खैरनार, देवीचंद खरात, संदीप उणवणे यांच्यासह प्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था आणि नाशिक मनपा पदाधिकारी व समस्त मनपा कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नोव्हेंबर आणि याच दिवशी भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला हे संविधान बहाल केलं. खरं तर जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला हा भारत देश आणि ज्या भारतामधली जवळजवळ 40 कोटीची एकूण लोकसंख्या आणि या संपूर्ण जगामध्ये आज ज्या पद्धतीने भारत देश, भारतामध्ये काम केलं जातं आहे, ते फक्त आणि फक्त संविधानाच्या अनुसार. आणि म्हणून आजचा दिवस हा या महान मानवाच्या माध्यमातून आपण सर्वजण संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. मी या महान मानवाला वंदन करतो आणि संविधानाला सलाम करतो. जय भारत, जय संविधान.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.